ए, जाळी हलू नको, जाळी नको हलू. आता जाळी नको हलू.
झूम कर ना.
एवढं झूम.
साहेब फोन का नावाला.
जाळी नको हलू. खाली कर रे जाऊन.
अरे होत आहे ना हे.
तिथं थांब.
आज सकाळपासून आपण पाहत आहात, सोशल मीडियाच्या माध्यमामध्ये चुकीच्या पद्धतीनं माझी बदनामी चालू आहे. कारण विस्थापित कुटुंबातून मी पुढे आलेलो आहे. मला आत्तापर्यंत अनेक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. मी एका विस्थापित कुटुंबातून पुढे आलेलो आहे. राजकारणामध्ये काम करत असताना दोषपूर्ण राजकारण कधीच केले नाही, परंतु आज सकाळपासून जे सुरू आहे ते मला राजकारणामध्ये बदनाम करण्याचा डाव आहे. त्यातच आज सायंकाळी माझं ऑफिस फोडण्यात आलं, परंतु असल्या कारस्थानांना मी कधीच खचून जाणार नाही. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये जे माझं काम आहे ते मी यापुढे देखील सुरू ठेवेल. माझी बीड जिल्ह्यातील सर्व बांधवांना नम्रतेची विनंती आहे, ज्यावेळेस आपलं जाळपोळ झाली बीडमध्ये, त्यावेळेस देखील माझं ऑफिस मराठा बांधवांनी फोडलेलं नसून राजकीय बांधवांनी युवक पाठवून ऑफिस जाळलं. त्याच पद्धतीनं आज ते परत तेच करत आहेत. पण माझं त्यांना देखील आव्हान आहे, असल्या ह्यांना मी कधी घाबरणार नाही. तुम्ही जे करतायत त्याला मी योग्य वेळी नक्कीच उत्तर देईल. एवढंच या प्रसंगी मी जे कोणी काटकारस्थान करत आहेत त्यांना मी आवाहन करतोय, कारण की पंकजाताई मुंडे या बिलकुल यामध्ये कुठलंही काटकारस्थान करत नाहीत, पण त्यांच्या आड पडून काही राजकीय मंडळी यामध्ये याचा वापर करून हे सर्व प्रकार घडून आणत आहे. त्यामुळे योग्य वेळी मी प्रेसच्या माध्यमातून सर्व बीड जिल्ह्यातील जनतेला लवकरच खुलासा करेन, एवढे या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी समाज माध्यमावरती आणि सोशल माध्यमावरती ती क्लिप सकाळी 11 साडेअकराच्या दरम्यान पाहिली. अनेक मित्रपरिवाराचे मला फोन आले की या क्लिपमध्ये तुमचा आवाज असल्याबाबतच्या न्यूज चॅनलवरती बातम्या सुरू आहेत. मीही ती क्लिप ऐकली. कुणीतरी एक अयशस्वी प्रयत्न माझा आवाज काढण्याचा त्या क्लिपमध्ये केलेला आहे. कुंडलिक खांडे जे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आहेत, त्यांचा आणि माझं राजकीय वैर हे गेल्या 10 वर्षापासून संपूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे. ज्या व्यक्तीमुळं मला शिवसेना पक्ष सोडावा लागला त्या व्यक्तीसोबत मी अशा प्रकारची चर्चा करूच कसा शकतो, असा प्रश्न मला आणि माझ्याजवळ जे मला ओळखतात त्या लोकांना पडलेला आहे. प्रामुख्याने याच्यामध्ये जो आवाज आहे तो आवाज माझा नाही आहे. मी कुठल्याही प्रकारची अशी चर्चा केलेली नाही. ही क्लिप जी माध्यमावरती व्हायरल होते त्या क्लिपची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यामधल्या आवाजाची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी कुणी हे घडून आणलं आहे त्या व्यक्तीवरती कायदेशीर कारवाई करण्याच्या संदर्भात आम्ही मागणी करणार आहोत. कारण याच्यामध्ये जाणीवपूर्वक एखाद्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न दिसतोय. गेल्या अनेक वर्षापासून मी या बीड जिल्ह्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना गेल्या 5-6 वर्षापासून मी अनेक अडचणींना तोंड देतोय. अनेक अडचणी माझ्यावरती आणल्या जात आहेत. त्याच अडचणीचा हा एक भाग म्हणून याच्यामध्ये मला गोवला असण्याची माझी निश्चितपणे शंका आहे. परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतोय, समाज बांधवांनाही सांगतोय आणि इतर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की या क्लिपमध्ये जो आवाज आहे तो आवाज माझा नाही. मी कधीही एखादी गोष्ट केल्यानंतर त्या गोष्टीपासून पलटत नाही. जे केलं ते केलं, जे नाही ते नाही. मी जर अशी कुठली घटना केली असती तर मी 100% स्वीकारलं असतं, पण मी अशी कुठलीही चर्चा केलेली नाही. तो आवाज माझा नाही. मी प्रशासनाला सुद्धा विनंती करणार आहे. उद्या मी माननीय SP साहेबांना लेखी निवेदन देणार आहे की या क्लिपची चौकशी झाली पाहिजे. ही कुठून आली, कुणी तयार केली, कुठे तयार केली हे सर्वांना कळालं पाहिजे. आणि एखाद्यावरती असे आरोप करताना किंवा एखाद्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करताना आपण शांततापूर्वक आणि संयमाने या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे, एवढी मी विनंती करतो.